आरग जिल्हा परिषद मतदारसंघात गेली 10 वर्ष सामाजिक कार्याच्या माध्यमातून प्रशांत चौगुले व प्राजक्ता चौगुले नागरिकांपर्यंत जात आहेत. सामाजिक कार्याच्या या मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. उच्च शिक्षित असलेल्या प्राजक्ता चौगुले यांचे काम हे या मतदारसंघातील जनतेला क्रमप्राप्त आहे. त्यामुळेच प्राजक्ता चौगुले यांच्या नावाची चर्चा जोरदार सुरू आहे. समाजकारण करत नागरिकांच्या पाठिंब्याने ते राजकारणात पदार्पण करण्याचा विचार करत आहेत. गेली अनेक वर्ष त्यांनी काँग्रेसमध्ये संघटन कौशल्याच्या जोरावर आरग जिल्हा परिषद मतदारसंघात लोकसभेला चांगले यश प्राप्त करून दिले. आरग जिल्हा परिषद मतदारसंघ महिलांसाठी राखीव असल्याने अचूकच त्यांच्या नावाची चर्चा नागरिकांमधून होत आहे. काँग्रेसकडून त्यांच्या पत्नी प्राजक्ता चौगुले इच्छुक आहेत. आता वेळ आली आहे त्यांच्या या निष्ठेला काँग्रेस नेत्यांकडून पाठिंब्याची. खासदार विशालदादा पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम, जितेश कदम यांचे निकटवर्ती राहिलेल्या प्रशांत चौगुले यांना विश्वास आहे, आपली निष्ठा वाया जाणार नाही. जनसामान्यांना सोबत घेऊन जाणारे नेतृत्व असल्यामुळे काँग्रेसची विचारधारा, त्या विचारधारेला साजेसं काम त्यांनी आजपर्यंत केलं आहे. धर्मनिरपेक्ष असलेल्या काँग्रेसमध्ये प्रशांत चौगुले यांनी नेहमीच काँग्रेसचा झेंडा उंचावण्याचे काम केले. महाविकास आघाडीकडून जिल्हा परिषद मतदारसंघात आज त्यांच्या नावाची चलती आहे. त्यामुळे प्रशांत चौगुले यांना त्यांच्या निष्ठेचे फळ दिल्यास महाविकास आघाडीची एक जागा वाढू शकते, अशी चर्चा सध्या या मतदारसंघात रंगली आहे.